जेवत नाही, शाळेत जात नाही म्हणून राग, सावत्र आईनं तीन वर्षाच्या चिमुकलीला संपवलं. सोलापूर जिल्ह्याच्या मोहोळ तालुक्यातील वडवळ इथं एका महिलेनं तिच्या सावत्र मुलीची गळा दाबून हत्या केली. गेल्या काही वर्षापासून आरोपी महिला तिच्या सावत्र मुलींचा सतत छळ करत होती, अशी माहिती समोर आली आहे. या प्रकरणामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. जेवण करत नाही, शाळेत जात नाही अशा क्षुल्लक कारणांवरून ती तीन वर्षाच्या चिमुकलीची तिच्या सावत्र आईनं हत्या केल्याचा आरोप होत आहे. मुलीची हत्या केल्याप्रकरणी पोलिसांनी सावत्र आईला अटक केली आहे. शुक्रवारी एक ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास महिलेनं राग अनावर न झाल्यानं मुलीला संपवलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडवळ स्टॉप इथं महिला, तिचा पती आणि पत्नीच्या पहिल्या पत्नीच्या दोन मुलीसह एका भाड्याच्या घरात राहत होते. आरोपी महिला तिच्या दोन्ही मुलींना क्षुल्लक कारणांवरून अमानुष मारहाण करत होती. जेवण न करणे किंवा शाळेत न जाणे यांसारख्या छोट्या कारणांवरून मुलीचा छळ सुरू होता. महिलेचा राग अनावर झाला. महिलेनं तिच्या तीन वर्षीय सावत्र मुलीचा गळा दाबून तिची हत्या केली. या प्रकरणी महिला पोलीस कर्मचारी अश्विनी घोलप यांनी दिलेल्या फिर्यादीनंतर मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये महिलेच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तीन वर्षाच्या चिमुकलीच्या हत्येमुळे हळहळ व्यक्त केली जाते.